बरं, हात लावायचा नाही, बटन दाबलं की येते. हे धंदा झाला. पुन्हा त्याच्या पलीकडे आणखी जाऊन सांगतो, इकडे रोल ये, टिश्यू पेपर, फर बटन दाबले की फर पेपर. ते पेपर केवढ्याचा केवढ्याचा पंच्याऐंशी रुपयाचा एक फर. असे पेपर मात्र माणूस आहे जाडजूड आहे, मागं येतच आणि पुढे तसाच आहे. आता याला जर समजा एवढा धिंगाणा केल्यावर ते किती पेपर लागतील मला सांगा पुसा. म्हणजे एक पेपर पुसायला जर तुम्हाला तो पंच्याऐंशी रुपयाचा लागत असेल, एवढी शान तुमची आली कुठं? एवढा पैसा माधवराव पाटील तुम्ही जमा केला कुठं? काय करता हो? तुम्हाला एकच पोरगी आहे, मला तरी पोरगा आहे एक, तुम्हाला तर पोरगी नाही, एकच पोरगी आहे. काय करता का? कोणाला देताय पैसे? काय करताय? मरणारच एका दिवशी तुम्ही, उद्या मी मरणार आहे, सर्व मरणार आहोत आपण, सर्व ठेवून जाणार आहोत आपण. एवढा तुम्ही जर तळतळीचा हळहळीचा सर्वसामान्य जनतेचा जर तुम्ही या ठिकाणी जर स्लॅब जर तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये घेऊन जात असाल तर उभ्या आयुष्यात जिंदगीत तुमचं कधीही बरं होणार नाही. लक्षात. तीनदा खाताड फाडलंय, बावन्न टाकी हात माधवराव पाटला इथून इथपर्यंत. हे कशाचे लक्षण आहे? अरे मला एक गोळी नाही भल्या माझ्या दगडावर आपटा, मला काहीच रोग नाही, तुम्हाला सांगतो, मला काहीच होत नाही, लागतच नाही. माय बिमार नाही, बायको बिमार नाही, पोरग पिस नाही, सून पिशी नाही, नातू पिस नाही, कोणीच नाही. टका टाक पंच्याण्णव वर्षाची म्हातारी आहे, तुम्हाला तो आज आहे टका टक टन टन चालते, टन टन सगळं ओके, काही लागत नाही. लक्षात ठेवा. हे कशाची येतं मला सांगा, हे का होऊ शकते असं? नाही, तुमच्याजवळच का असं झालं? याची बायको बिमार, याची माय बिमार, याचा बाप बिमार.